काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. तात्यांच्या लग्नानंतर भाऊसाहेब लवकरच निवृत्त झाले आणि सर्व कुटुंब ठरल्याप्रमाणे गोंदवल्यात श्री महाराजांकडे राहायला आले. आता तर भाऊसाहेब खरोखरच निवृत्त झाले, कारण नुसतं मनानेच नाही तर सर्व गोष्टींसाठी ते श्री महाराजांवर संपूर्णतः अवलंबून राहू लागले. श्री महाराजांवर भार टाकून मनाने पूर्ण मोकळे होऊन श्री महाराजांसोबत राहण्याचं भाग्य संपूर्ण केतकर कुटुंबाला भाऊसाहेबांमुळे मिळालं आणि भाऊसाहेबांना श्री महाराजांच्या कित्येक चमत्कारांचं साक्षी होण्याचं भाग्य लाभलं. त्यावेळी भाऊसाहेब सतत श्री महाराजांसोबत असत. श्री महाराजांच्या प्रत्येक गोष्टीत सहभागी असत. त्या काळातच त्यांचं श्री महाराजांवर खरं खरं प्रेम बसलं आणि श्री महाराजांशिवाय क्षणभरसुद्धा राहणं त्यांना दिवसेंदिवस अवघड वाटू लागलं. भाऊसाहेब काहीही करत असले तरी पंधरा वीस मिनिटांनी श्री महाराज काय करत आहेत ते बघून येत आणि श्री महाराजांसाठी काहीही करायला लगेच तयार असत. एकदा असं झालं की भाऊसाहेब नदीवर स्नान करायला गेले असताना श्री महाराजांकडे असणारी पटाईत मावशी आणि गावातील एक बाई भांडत असलेल्या त्यांनी पाहिल्या. स्नान करून भाऊसाहेब मंदिरात येतात तो श्री महाराज त्या बाईला शिव्या देत असताना त्यांनी पाहिले. कारण तोपर्यंत पटाईत मावशीने श्री महाराजांकडे येऊन त्या बाईने शिव्या दिल्याची तक्रार श्री महाराजांकडे केली होती. खरं तर दोघींनी एकमेकींना यथेच्छ शिव्या दिल्या होत्या, पण पटाईत मावशीची तक्रार ऐकून श्री महाराजांनी त्या बाईला बोलावून घेतली आणि स्वतः तिला शिव्या देऊ लागले. श्री महाराजांचं शिव्या देणं पण काही और असे. अशा वेळी श्री महाराज एकदा दिलेली शिवी परत देत नसत. इतका शिव्यांचा साठा श्री महाराजांकडे असे. भाऊसाहेबांना गोंदवल्यात येऊन फार दिवस झाले नव्हते, त्यामुळे आधी भाऊसाहेब त्या बायकांना नदीवर काही बोलले नाहीत. पण श्री महाराज स्वतः त्या भांडणात पडलेले पाहून, इतके रागावलेले पाहून भाऊसाहेब पुढे आले आणि श्री महाराजांना म्हणाले, आपण इतका त्रास का करून घेता? माझ्या शिपायाकरवी मी त्या बाईचा बंदोबस्त करवतो. त्याच क्षणी श्रीमहाराज मागे वळून अतिशय शांत आवाजात भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब, हा राग गळ्याच्या वरती आहे. आणि पुन्हा श्रीमहाराजांनी त्या बाईकडे वळून तिला शिव्या द्यायला सुरुवात केली. भाऊसाहेब श्रीमहाराजांचं ते वागणं बघून अगदी गार झाले. इतका रागाने लाल झालेला माणूस आत इतका शांत असू शकतो? भाऊसाहेबांना श्रीमहाराजांचे एक एक पैलू जवळून पाहायला मिळाले. या प्रसंगाबद्दल पुढे ते सांगत असत की तेव्हापासून मी श्रीमहाराजांच्या कृतीवरून काही अर्थ काढण्याचे सोडून दिले. श्रीमहाराज एखाद्या प्रसंगी कसे वागतील हे आपल्याला कळणं कठीण आहे. त्यामुळे त्यांच्या कोणत्याही कृतीवरून तर्क काढत बसणे मी सोडून दिले. या आणि अशा अनेक प्रसंगात श्रीमहाराजांचे वागणे अगम्य असे. बाहेरून जसं दिसेल तसं आत असेलच असं अजिबात सांगता येत नसे. अशा वेगवेगळ्या अनुभवातून श्रीमहाराज भाऊसाहेबांना कळायला लागले आणि ते आपल्याला कळत नाहीत हेही कळायला लागलं. पण ह्या सगळ्याचा एक परिणाम म्हणजे भाऊसाहेबांच्या मनात श्रीमहाराजांबद्दल अहोभाव वाढीस लागला. श्रीमहाराज म्हणजे काहीतरी भव्य दिव्य आहे असं पुन्हा पुन्हा जाणवू लागलं. असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य भाऊसाहेबांनी आपल्या प्रपंचाची जबाबदारी पूर्णपणे श्रीमहाराजांवर कशी सोपवली ते ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.